देशाची आर्थिक राजधानी मुंबई, पण इथेही माणसाला मृत्यूनंतर सन्मान मिळत नाही. मालाड पश्चिमेच्या मार्वे रोडवरील चारकोप नाक्याजवळील हिंदू स्मशानभूमीमध्ये लाईट नाहीत आणि त्यामुळे मृत व्यक्तींच्या अंतिम विधी मोबाईल टॉर्चच्या उजेडात करावे लागत आहेत. हा केवळ अंधार नाही, ही व्यवस्था अंध झाल्याचं लक्षण आहे. नमस्कार, मी विनोद घोलप, आपण पाहताय Vijay Samachar. आज आपण आलोय मालाड पश्चिम मार्वे रोड येथील हिंदू स्मशानभूमीमध्ये. 23 जून 2025 रात्री 9च्या सुमारास म्हाडामध्ये राहणाऱ्या एका व्यक्तीचा मृत्यू झाला आणि त्याचे नातेवाईक रात्री 9, 9:30च्या दरम्यान या स्मशानभूमीमध्ये त्यांचा अंत्यविधी करण्यासाठी म्हणून इथे आले. परंतु इथे संपूर्ण काळोख होता. त्या काळोखामध्ये त्या व्यक्तींच्या नातेवाईकांनी आपल्या मोबाईल टॉर्चमध्ये येथे त्या व्यक्तीचा अंतिम संस्कार केला. ही अतिशय गंभीर आणि लाजिरवाणी गोष्ट आहे.
मालवणी स्मशानभूमीमध्ये आहे, हिंदू भूमी स्मशानभूमी जी म्हणतो आपण इथे आहे. अशी अवस्था BMCने करून ठेवलेली आहे की जिथे प्रेतं जाळताना मोबाईलच्या टॉर्चने तिथे प्रेतं जाळतायत आणि लाईट नाही उपलब्ध तिथे.
या प्रकरणी मुंबई महानगरपालिका पी उत्तर विभागाचे सहाय्यक आयुक्त यांना तक्रार सादर करण्यात आलेली आहे, परंतु अद्याप याबाबत काहीही कारवाई नाही.
मार्वे रोडच्या स्मशानभूमीमध्ये लाईट नाही, त्याबद्दल तुमचं काय म्हणणं आहे? काय त्रास होतोय तुम्हाला?
आम्हाला मशामध्ये बॉडी आली, त्या बॉडीमध्ये माणूस दिसत नाही. मग माणसं आलं होता तसं मी त्या मोबाईलच्या लाईटीमध्ये माणसं लाईट लावली आहे, पण ते चुकीचं आहे. एवढं मोठं मशान आहे, पण ते ऑडी लावा आलो आम्ही.
काय करणार तुम्ही याच्यासाठी? याच्यासाठी तुम्ही आता काय करणार?
तिथं आम्ही कंप्लेंट करणार, कंप्लेंट.
बर.
मुंबई महानगरपालिका मुंबईकरांकडून कराच्या रूपाने करोडो रुपये वसूल करते, परंतु या स्मशानभूमीमध्ये जिथे अंत्यविधी होतो तिथे लाईट लावणे ही त्यांची जबाबदारी नाही का?
मुंबई मालाडवरून मी विनोद घोलप, Vijay Samachar. धन्यवाद.